शिवराष्ट्र पॅनलचा शिवराष्ट्र सावंत साहेब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
सावंत साहेब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
विवेक भाई, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
विवेक भाई, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
सारिका ताई, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
सारिका.
माथेरानमध्ये वाहणारे निवडणुकीचे वारे आता आणखी तीव्र झाले आहेत. matheran नगर परिषदेची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली आहे. त्यामुळे प्रचाराची तीव्रता देखील वाढली आहे. शिवराष्ट्र पॅनलची लोकप्रियता सुरुवातीपासूनच होती, तर शिवराष्ट्र पॅनलची मुख्य धुरा सांभाळणारे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार अजय सावंत हे ऊर्जेचं भांडार आहे. त्यामुळे उमेदवारांमध्ये देखील अपार उत्साह आणि ऊर्जा आहे. या सगळ्याचा परिणाम शिवराष्ट्र पॅनलच्या प्रचारात दिसून येतोय. माथेरानच्या प्रभाग क्रमांक 8 आणि 9 मध्ये शिवराष्ट्र पॅनलच्या माध्यमातून प्रचार करण्यात आला. यावेळी थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार असलेले अजय सावंत यासह नगरसेवक पदाचे उमेदवार असलेले किरण पेमारे, विनंती घावरे, सारिका जाधव व विवेक चौधरी यांनी प्रभागातील मतदारांच्या भेटी घेऊन त्यांना शिवराष्ट्र पॅनलचा वचननामा देखील दिला आहे. प्रचारादरम्यान उमेदवारांना मतदारांकडून मिळणारा प्रतिसाद हा अभूतपूर्व असल्याने शिवराष्ट्र पॅनल या प्रभागातून सुसाट असल्याचं चित्र आहे.
शिवराष्ट्र पॅनलचा
शिवराष्ट्र पॅनलचा.
सावंत
साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। सावंत साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।
सावंत साहेब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
सावंत साहेब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
विवेक भाई, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
विवेक भाई, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
सारिका ताई, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
सारिका ताई, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
अरे येऊन येऊन येणार कोण?
शिवराष्ट्र पॅनल शिवाय.